चंपाषष्ठीची पूजा आपण कशी करायची याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये लाईव्ह सांगणार आहे. तर ही आमच्या घराण्यातील परंपरा आहे पूर्वीपासून. हे ड्युटी आहे, ही कोटंब आहे, भंडारी आहे आणि अशा प्रकारे ही तळी केलेली असते. खंडोबाचं टाक आहे आणि खंडोबाची मूर्ती आहे. तर अशा प्रकारे आपण ही पूर्वतयारी केलेली आहे. खंडोबाची मूर्ती, बानू म्हाळसाकांत खंडोबाची मूर्ती आहे. हा टाक आहे खंडोबाचा आणि हा आमचा पारंपरिक पूर्वीपासूनचा देव्हार आहे. तर हे असं तळी आपण तयार ठेवायची असते. पाट घ्यायचं, पाटावर ताट ठेवायचं, ताटामध्ये दिवा ठेवायचा आणि दिव्याच्या बाजूला 5 पानाचा विडा म्हणजे 5 विडे ठेवायचे. त्याच्यावर सुपारी, रुपयाचं नाणं असं सगळं मांडून ठेवायचं आहे आणि आपण आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. हे आरतीचं ताट आहे. ताटामध्ये हा भीमसेनी कापूर आहे, उदबत्ती सनातनची आहे, धूप सनातनचा आहे. अशा प्रकारे हे आपण सगळी तयारी केलेली आहे. वाटीमध्ये भंडारा खोबरं घेतलेलं आहे. भंडारा खोबरं घ्यायचं आपण पहिला प्रथम नित्य आपली देवपूजा करून घ्यायची. नित्य देवपूजा झाल्यानंतर आपण निरांजन प्रज्वलित करायचं आहे. वाटीवर आपण गुलाल आपलं भंडारा खोबरं घेतलेलं आहे आणि नैवेद्य घ्यायचा आहे. आपण नैवेद्यामध्ये भरीत रोडगा म्हणजे भरीत, वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी ह्याचा नैवेद्य फार महत्त्वाचा असतो. आज पुरणपोळीच्या स्वयंपाकापेक्षाही खंडोबारायांना ही आवडणारी वस्तू आहे, म्हणून भरीत रोडगा आपण हा नैवेद्य तयार करून ठेवायचा आहे आणि आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. तर प्रथम आपण नैवेद्य आहे तो नैवेद्य आपल्या कोटंबा आपला भरून घ्यायचा असतो. पारंपरिक जो कोटंबा आहे तो आपण भरून घ्यायचा. त्यामध्ये नैवेद्य एक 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 नैवेद्य ठेवायचा, घरचा नैवेद्य आणि खंडोबा मंदिरात जाण्यासाठी त्यांचे 2 नैवेद्य, एक कुत्र्यासाठी नैवेद्य असं तयार केलेलं आहे. आणि आता आपण ही दिवटी प्रज्वलित केलेली आहे.
दिवटी प्रज्वलित करून त्याला दिवटीला आपण तेल जे वापरायचं आहे ते आपण जे खातो ते गोड तेल वापरायचं आणि निरंजनासाठी आपण तिळाचं तेल वापरायचं आहे आणि आरतीसाठी गाईचं तूप, पतंजलीचं गाईचं तूप हे आरतीसाठी वापरायचं आहे. अशा प्रकारे वेगवेगळी तिन्ही मी तिन्ही प्रकारचं दिवटीसाठी वेगळं, निरंजनासाठी वेगळं आणि गाईचं तूप अशा प्रकारे वापरलेलं आहे. तर आपण दिवटी प्रज्वलित केलेली आहे. दिवटीला चमच्याने आपण तेल थोडं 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 टाकायचं असतं आणि दिवटी मग चांगली फुलते चांगली, म्हणून दिवटीला आपण तेल लावायचं आहे, तेल टाकायचं आहे. अशा प्रकारे ही आपण पूजेला सुरुवात केलेली आहे. भंडारा खोबरं घ्यायचं आहे. भंडारा खोबरं आपण खंडोबाच्या मूर्तीवर आपण भंडारा खोबरं व्हायचं आहे. भंडारा खोबरं खंडोबाच्या मूर्तीवर व्हायचं, कोटंब्याला व्हायचं आणि आपल्या तळी भरलेली त्या तळीमध्ये सुद्धा भंडारा खोबरं टाकायचं आहे आणि दिवटीला सुद्धा भंडारा खोबरं आपण लावायचं आहे. अशा प्रकारे सगळं भंडारा खोबरं वाहिल्यानंतर आपण ते कपाळाला लावून तळी आपण 3 वेळा उचलायचे. त्याला येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट घे असं 3दा म्हणायचं आहे आणि 3दा तळी उचलून झाल्यानंतर पुन्हा आपण ती तळी पाटावर ठेवायची आहे. पाटावर ठेवल्यानंतर मग आपण पुढची पूजा करायची. तळी ठेवल्यानंतर <coughs> तळीला भंडारा खोबरं लावायचं आहे, तळीवर भंडारा खोबरं व्हायचं आहे आणि आपण म्हणजे ह्या खंडोबरायाची तळी कशी भरायची हे मी पहिल्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. आणि दिवटी आपण जी प्रज्वलित केलेली आहे ती खंडोबरायांना ओवाळायची आहे. ती ओवाळताना सुद्धा आपण खंडोबरायाची आरती जर तुम्हाला येत असेल तर खंडोबरायाची आरती दिवटी लावून म्हटली ते चालेल, पण आमच्याकडे दिवटी लावून खंडोबाची आरती करत नाहीत, तर त्यासाठी मी ताट घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये कापूर, उदबत्ती आणि तुपाचे दिवे लावून मी आरती करत आहे. तर ही आरती आपण करायला सुरुवात करायची आहे.
कामना पूर्ती जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जरीत मुकुट शोभे तो बरा.
देवा सभासदैती. ओम एकदंताय विद्महि वक्रतुंडाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. आंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो वीर प्रचोदयात्. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमो देवे महादेवे शिवाय सतनमा नम प्रकृते भद्राय नितांत सुतामा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नमः. येळकोट येळकोट जय मल्हार. खंडोबाच्या नावानं चांग भलं. खंडोबराया येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा येळकोट घे. येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा येळकोट घे. खंडोबाच्या नावानं चांग भलं. आरती झाल्यानंतर मंत्रपुष्प म्हणायचं आहे. मंत्रपुष्प हे सगळं झाल्यानंतर मग आपण आपला जो भरीत रोडग्याचा जो नैवेद्य आहे तो नैवेद्य आपल्या घरच्या देवाला सुद्धा आपण दाखवायचा आहे. आणि ड्युटीला सुद्धा आपण पुन्हा 5 पळ्या तेल व्हायचं आहे, भंडारा खोबरं उधळायचं आहे. आणि आरती झाल्यानंतर आपण आरतीचा जे घालीन लोटांगण मंत्र आहेत किंवा मंत्रपुष्प आहे ते सगळं म्हटल्यानंतर खंडोबाच्या नावानं चांग भलं आणि खंडोबाच्या घोड्याचं चांग भलं असं आपण वेगवेगळ्या खंडोबाच्या ज्या घोषणा आहेत त्या आपण द्यायच्या आहेत. आणि खंडोबरायाच्या नावानं चांग भलं असं म्हणून येळकोट येळकोट जय मल्हार खंडोबरायाचं चांग भलं असं म्हणून पुन्हा आपण आरती झाल्यानंतर सुद्धा आपण जी ड्युटी आहे त्या ड्युटीनं ओवाळायचं आहे. खंडोबरायांना, खंडोबाच्या मूर्तीला सगळ्याला आपण ओवाळून घ्यायचं आहे. नंतर ती आपण जो भरीत रोडग्याचा नैवेद्य केलेला आहे, भरीत आणि वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी, त्याचा नैवेद्य हा सेपरेट घरच्या देवांसाठी सेपरेट एक नैवेद्य, एक कुटुंबामध्ये नैवेद्य, एक खंडोबाला घेऊन जायचा आहे आणि एक नैवेद्य आहे तो कुत्र्याला द्यायचा आहे. अशा प्रकारे 4-5 नैवेद्य आपण करायचे असतात. ही भंडारी आहे. भंडारीमधला आपण भंडारा जो आहे तो देवावर उधळून आपल्या कपाळी लावायचा आहे. अशा प्रकारे आपण हे चंपाषष्ठीला हे देवाची पूजा ज्याचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी हे अशा प्रकारे करायचे असते. तर ह्याचं माझे जुने व्हिडिओसुद्धा आहेत, त्या जुने व्हिडिओसुद्धा तुम्ही पहा. त्यामध्ये मी बरीच माहिती सांगितलेली आहे की खंडोबरायाला म्हणजे चंपाषष्ठीचं महत्त्व काय, चंपाषष्ठी म्हणजे काय, चंपाषष्ठीला काय असतं, काय होतं, म्हणजे ते सगळी माहिती मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर अशा प्रकारे आपण हे सगळं नैवेद्य झाल्यानंतर कोटंबा भरल्यानंतर आपण हा जो नैवेद्य आहे तो नैवेद्य आपल्या खंडोबरायाला घेऊन जायचा आहे, म्हणजे मंदिरामध्ये घेऊन जायचा आहे. अशा प्रकारे ही पूजा भक्तिभावाने श्रद्धेने करायची आणि खंडोबरायांना प्रसन्न करून घ्यायचे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट घे, खंडोबाच्या नावानं चांग भलं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.